गुजरात राज्यातील जुनागडजवळ वसलेला गिरनार पर्वत हा केवळ एक डोंगर नसून श्रद्धा, तपस्या आणि दिव्य अनुभूतींचे पवित्र स्थान आहे. हजारो वर्षांपासून हा पर्वत साधू संत, ऋषीमुनी आणि भक्तांच्या आस्थेचे केंद्र राहिला आहे. पुराणकथांनुसार गिरनार पर्वताला रेवताचल असेही म्हणतात. असे मानले जाते की याच पर्वतावर भगवान दत्तात्रेयांनी दीर्घकाळ तपस्या केली. दत्तगुरूंच्या चरणस्पर्शाने हा पर्वत पवित्र झाला आणि आजही येथे दत्तभक्तांना अद्भुत शांतीचा अनुभव येतो. गिरनार हे जैन धर्माचेही अत्यंत महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. जैन परंपरेनुसार 22वे तीर्थंकर नेमिनाथ भगवान यांनी याच पर्वतावर मोक्ष प्राप्त केला. त्यांच्या स्मरणार्थ येथे भव्य जैन मंदिरे उभारलेली आहे. हजारो पायऱ्या चढून भक्त श्रद्धेने या मंदिरांपर्यंत पोहोचतात. या पर्वतावर अंबाजी माता, कालिका माता, गोरखनाथ तसेच अनेक सिद्ध पुरुषांची स्थाने आहे. असे म्हटले जाते की गिरनारावर आजही सिद्धयोगी सूक्ष्म रूपात वास करतात आणि योग्य भक्तांवर कृपादृष्टी ठेवतात. गिरनारची यात्रा ही केवळ शारीरिक कष्टांची नाही, तर ती आत्मशुद्धीची यात्रा आहे. प्रत्येक पायरी चढताना भक्ताचे अहंकाराचे ओझे कमी होत जाते आणि मन भक्तीने भरून येते. आजही सूर्योदयाच्या वेळी गिरनार शिखरावर उभे राहिल्यावर ढगांच्या सागरातून उगवणारा सूर्य पाहताना असे वाटते की देव स्वतः भक्तांशी संवाद साधत आहे. म्हणूनच गिरनार पर्वताला श्रद्धा, साधना आणि मोक्षाचा मार्ग मानले जाते. जय गिरनार, जय dattaguru.